नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय पांगरी कुटे येथे आज दिनांक 8 मार्च 2024 रोजी पांगरी कुटे येथील बचत गटाच्या महिलांनी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम माता सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. नंतर या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थित सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पांगरी कुटे येथील सरपंच सौ मीनाक्षी गायकवाड, लताबाई गायकवाड, सुनीता गायकवाड, नर्मदा गायकवाड, कविता गायकवाड, उषा सावडे, माधुरी गायकवाड, वत्सला गायकवाड, वैशाली इंगळे, उषा इंगळे, पंचफुला इंगळे, बेबीबाई तायडे, बेबीबाई दाभाडे, शांताबाई डोंगरदिवे, छायाबाई गायकवाडसह पांगरी कुटे येथील महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी मिलिंद गायकवाड यांनी केले होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ प्रज्ञा नितीन सावडे यांनी केले. कॅमेरामॅन मालेगाव प्रतिनिधी अनिल इंगळे.
काय नाही, असंच काम होतं.
महिला जागतिक दिन कार्यक्रम आपण इथे जे जमले आहोत तर पांगरी कुटे या गावात आपण सावित्रीबाई फुले यांचं पूजन करून आपल्या पांगरी कुटे या गावातील ग्रामपंचायत येथे सौ मीनाक्षीताई, सरपंचताई मीनाक्षीताई उपस्थित आहेत.
काय नाही.
तसेच वंदनाताई बचत गटाचे अध्यक्ष, तसेच ग्रामपंचायत सदस्य, रोजगार सेवक सुदर्शन भाऊ आणि आमचे मामा शिवचंद्र गायकवाड, तसेच सर्व महिला ह्या इथं उपस्थित असून आपण 8 मार्च हा जागतिक दिन साजरा करत आहोत. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी, हे जे म्हणतात ते बरोबरच आहे. <clears throat> आपल्याला जे 8 मार्च म्हणून जागतिक दिन साजरा करण्यात महिलांसाठी हा जागतिक दिन म्हणून दिलेला आहे. जसे की एक महिला अबला होती, पण समोर शिक्षण घेऊन बचत गटात किंवा कोणत्याही योजनामध्ये जाऊन रोजगार लाभ घेऊन ती आपापल्या स्वतःच्या पायावर उभी राहून सक्षम होत आहे. तसेच ती सगळ्या घरातील जबाबदाऱ्या पार पाडून सुद्धा सगळे कार्य पार पाडत आहेत. अजून सांगायचे म्हणजेच जी शिकून अबला होती ती आपल्या बँकेपर्यंत पोहोचून तसेच एक सरपंच पदावर आज त्या जागृत आहेत आणि त्यांचे कामही चांगल्या प्रकारे कार्य पार पडत आहेत.
माता सावित्रीबाई, माता रमाई, माता भीमाई या सर्व विचारवादी महापुरुषांना त्रिवार अभिवादन करते. आज 8 मार्च, 8 मार्च अर्थात महिला जागतिक दिन. महिला जागतिक दिन म्हणजे याच्यात महिलांना समान हक्क मिळाला पाहिजे, सर्व कार्यक्षेत्रात समान अधिकार मिळावा, समान हक्क मिळावा.
जाय जाय येते मी.
याच्यानंतर आमच्या बचत गटाच्या महिलांना आम्ही बरेचसे काही म्हणजे मोफत चुलीचे वाटप केलेले आहेत. पुन्हा अजून ज्या योजना येतील त्यांचे लाभ, देणारच आहोत आम्ही. अशा महिला बचत गटामुळं खूप सशक्त झालेल्या आहेत, बँकेपर्यंत जात आहेत. बँकेत त्यांना अगोदर काहीच माहीत नसायचे, चुलन मुलंच माहीत असायचे. आता त्या बँकेत जाऊन स्वतः स्लिप भरतात, बँकेतून पैसे काढतात, बँकेचे व्यवहार त्यांना चांगले माहीत झालेले आहेत. पुन्हा प्रत्येक ठिकाणी त्या चांगल्या बाहेर पडू शकतात, चांगल्या सशक्त झालेल्या आहेत. एवढे बोलून मी महिलांना आज महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. एवढे बोलून मी माझे
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.